Chikodi Sadalga मतदारसंघातील विकास कामांना विकासरत्न आमदार हुक्केरी यांच्याकडून गती, 9.25 कोटीचा भरीव निधी उपलब्ध. आमदार प्रकाश हुक्केरी यांची प्रसार माध्यमांना माहिती. बेळगाव जिल्ह्यातील चिकोडी सदलगा मतदारसंघातील विविध विकास कामांसाठी 9.25 कोटी रुपयांचा निधी मंजूर करण्यात आल्याचे आमदार प्रकाशअण्णा हुक्केरी यांनी काल जनवाड क्रॉस येथे आयोजित केलेल्या कार्यक्रमात प्रसार माध्यमांशी बोलताना व्यक्त केले. सदलगा शहर ते बोरगाव लक्ष्मी मंदिर रस्ता सुधारणा व सदलगा येथील शासकीय पॉलिटेक्निकल महाविद्यालयाच्या भौतिक सुधारणेच्या परिपूर्तीसाठी मंजूर करण्यात आलेल्या निधी आदेशाच्या पत्राचे वितरण काल करताना ते बोलत होते. पुढे ते म्हणाले की, मी आणि चिकोडी सदलगा मतदार क्षेत्राचे विद्यमान आमदार गणेश हुक्केरी यांनी शिक्षण मंत्री माननीय सुधाकर यांच्याशी चर्चा करून अभियांत्रिकी महाविद्यालयातील पायाभूत सुविधांच्या पूर्ततेसाठी अनुदानाबाबतीत चर्चा केली होती. त्यातून अभियांत्रिकी महाविद्यालयातील प्रयोगशाळा, वर्गखोल्या, शौचालय आणि महाविद्यालयासभोवती संरक्षक भिंत यासाठी 4 कोटी रुपये अनुदान मंजूर करण्यात आले आहे. सीमा भागातील बोरगाव ते सदलगा हा मार्ग अत्यंत वर्दळीचा व रहदारीचा असून हा रस्ता महापुराने अत्यंत खराब झाला असून तो डांबरीकरण व्हावा यासाठी सदलगा, बोरगाव व जनवाड येथील ग्रामस्थांनी या रस्त्याची सुधारणा व्हावी यासाठी मागणी केली होती. याची दखल घेऊन सार्वजनिक बांधकाम विभाग, कर्नाटक सरकार यांच्याकडून या रस्त्यासंदर्भात डांबरीकरण करण्यासाठी 5.25 कोटी रुपयांचे अनुदान प्राप्त झालं आहे आणि लवकरच डांबरीकरण होण्यास सुरुवात होणार आहे. त्याचबरोबर डांबरीकरणाच्या कामाची गुणवत्ता अत्यंत चांगली असावी याबाबत देखील सूचना संबंधित ठेकेदाराला देण्यात आल्याचे त्यांनी सांगितलं. या कार्यक्रमाप्रसंगी सदलगा शहरातील सामाजिक कार्यकर्ते माजी नगराध्यक्ष बसवराज गुंडकल्ले, दत्त सहकारी साखर कारखान्याचे संचालक अरुणकुमार देसाई, बोरगाव येथील युवा नेते उत्तम पाटील व अण्णासाहेब हावले, सदलगा शहरातील सामाजिक कार्यकर्ते रणजित पाटील, संतोष नवले, जनवाड ग्रामपंचायत अध्यक्ष सनातन मगदूम, सदस्य रामचंद्र मोकाशी, छकुली कांबळे, बोरगाव नगराध्यक्ष पिंटू कांबळे, उपनगराध्यक्ष भारती बसवाडे, सदस्य अभयकुमार मगदूम, बाळासाहेब पाटील, आप्पासाहेब पाटील, धोंडीराम पाटील, पप्पू पाटील, अण्णा घाटगे, प्रभाकर केरुरे, सदाशिव पाटील, पिरगोंडा चौगले, राजू जांगडे, बिरा पुजारी, सतीश पाटील, शिवाप्पा माळगे यांच्यासह सदलगा, जनवाड व बोरगाव येथील अनेक ग्रामस्थ या कार्यक्रमास बहुसंख्येने उपस्थित होते. सदलगा शहर प्रतिनिधी अण्णासाहेब कदम.